हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण नाश्त्यासाठी झटपट होणारे इडलीचे तीन वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. ना आपल्याला इथे उडीद डाळ भिजवायची आहे, ना तांदूळ भिजवायचे, ना कोणतं वाटण करायचं आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून तीन तास भिजवून घेतली आहे. भरपूर पाणी टाकायचं म्हणजे डाळ चांगली व्यवस्थित भिजली जाते. तर इथे पहा लगेचच तुटली जाते. तर याच्यातलं सर्व पाणी काढून घेतले. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेऊयात. तर अजिबात आपल्याला इथे लगेच पाणी टाकायचं नाही, अगोदर अशीच ही डाळ थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आणि नंतर पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धी डाळ टाकून घेतली. आता याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेत आणि थोडंसं अद्रक तुकडे करून टाकलेले आहेत, म्हणजे इडली स्वादिष्ट बनते. तर जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकूया. तर खूप पातळ आपल्याला मिश्रण करायचं नाही आहे, इडलीच्या पिठासारखं ठेवायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेतले आणि आता मिक्सरवरती परत एकदा हे वाटून घेऊयात. तर दाणेदार याचं टेक्स्चर ठेवायचे. तर हे पहा, खूप पातळ केलेलं नाही आहे. अशा पद्धतीने आपण वाटून घेतले. तर हे मी काढून घेते आणि राहिलेले सुद्धा परत आपण ही डाळ याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर आता परत एकदा आपण राहिलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आणि याच्यामध्ये आपण दही टाकणार आहोत. तर इथे मी डाळ टाकून घेतली आहे, अर्धा पेला दही टाकून घेते. तर एक वाटी डाळीसाठी इथे मी अर्धा पेला दही वापरलेला आहे. तुमच्याकडे ताक असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घेतले तरीसुद्धा एवढी डाळ शिल्लक आहे, ही सुद्धा मी नंतर वाटून घेणार आहे. आता दोन तीन चमचे पाणी टाकूया आणि मिक्सरवरती परत एकदा ही डाळ वाटून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून घेतली आहे. तर तुम्हाला याची थिकनेस समजत असेल, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. तर सर्व डाळ मी इथे वाटून घेतली आहे. तर हे असं आपण मिक्स करून घेऊयात. तर चांगलं हे एकजीव केले, कारण आपण थोडं थोडं करून वाटण करून घेतलेलं. तर आता सर्व मिक्स केले. तर याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकण्या अगोदर आपण इडली पात्रामध्ये दीड तांब्या पाणी टाकून पाणी स्टीम करण्यासाठी ठेवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. तर इनो टाकण्याच्या अगोदर पाणी गरम करायला ठेवायचं आणि इडली पात्राला सुद्धा तेल लावून घ्यायचे, म्हणजे पुढची प्रोसेस आपल्याला पटकन करता येतो. इनो टाकल्यावरती खूप घाई गडबड होते, त्यामुळे अगोदरच आपण तेल लावून ठेवायचे इडलीच्या साच्याला. आता आपण या मिश्रणामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला ही इडली आणखीन हेल्दी बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, शिमला मिर्च किंवा तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात, म्हणजे भरपूर आणखीन हेल्दी अशी इडली बनेल. तर आता हे फक्त मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये इनोचं अख्खं एक पॅकेट मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व पटकन आपण मिक्स करून घ्यायचे, इनो पटकन ॲक्टिवेट होतो. तर आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊयात.
तर इनो जेवढ्या पटकन ॲक्टिवेट होतो तेवढ्याच पटकन डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यामुळं इडलीच्या पात्रांना जर अगोदरच तेल लावून ठेवलं तर परत आपली घाई गडबड होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला इडलीच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरून स्टीम करायला ठेवता येतं. तोपर्यंत आपण पाणीसुद्धा तिकडे स्टीम करून घेतले. तर आता आपण याच्यात हे मिश्रण भरून घेऊयात. तर खूप गच्च असं भरायचं नाही, थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे इडली चांगली फुगून वरती येते. तर तुम्ही या मिश्रणापासून ढोकळासुद्धा बनवू शकतात. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्व मिश्रण आपण इडलीच्या साच्यामध्ये भरून घेतले. इकडे पाणीसुद्धा चांगलं गरम झाले. तर इडली स्टीम करायला ठेवण्या अगोदर पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं किंवा उकळी आली असेल तरीसुद्धा चालेल, तेवढ्याच लवकर आपली इडली शिजली जाते. तर पाणी चांगलं कडकडीत गरम झाले, चांगली वाफ येते. आता आपण इडली स्टीम करून घेऊयात. तर ही इडली पटकन स्टीम होते, दहा मिनिटांमध्येच लगेच शिजली जाते. तुम्ही एकदा चेक करा दहा मिनिटानंतर, तुम्हाला जर वाटलं ओलसर आहे तर आणखीन पाच मिनिट तुम्ही शिजवून घेऊ शकतात. तर आता झाकण ठेवून घेतले मीडियम गॅसवरती पंधरा मिनिट किंवा दहा मिनिट ही इडली आपण स्टीम करून घेऊयात. तर इथे बरोबर पंधरा मिनिट झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि मस्त अशी ही इडली फुगलेली आहे. तर आपण हात लावून चेक करूया. तर हे पहा, अजिबात ओलसर चिकट झालेले नाही आहे, मस्त फुगून वरती आली आहे. तर एकदम परफेक्ट अशी ही इडली झालेली आहे. तर पंधरा मिनिटात शिजली आहे. तुम्हाला मी चाकूनेसुद्धा दाखवते. तर एकदम चाकू क्लीन निघाला आहे. इडली व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. आता हे इडलीचे पात्र आपण बाहेर काढून घेऊयात. आता आपण ही इडली थंड करून घेऊयात. तर इडली थंड झाली आहे तर चमच्याने आपण इडली काढून घेऊयात. तर चमच्याची जी पाठची साईड असते टोकदार, त्याने ही इडली पटकन निघली जाते किंवा तुम्ही चाकूने सुद्धा काढू शकतात. तर आता आपण हे कडेने असं गोल फिरवून घ्यायचं, याच्या कडा मोकळ्या करून घ्यायची, म्हणजे इडली व्यवस्थित निघली जाते. तर अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार कापसासारखी ही इडली झालेली आहे आणि जाळीसुद्धा खूप भन्नाट पडली आहे, एकदम स्पॉन्जी बनली आहे. तर बाकीच्यासुद्धा आपण इडल्या काढून घेऊयात. तर इडली बनवताना याची थिकनेस व्यवस्थित ठेवायची आणि शिजवताना पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं आणि जेव्हा आपण स्टीम करणार त्यावेळेस दहा मिनिट अजिबात उघडून पाहायचं नाही. दहा किंवा पंधरा मिनिटांनीच इडली पाहायची की स्टीम झाले की नाही ते. तरी ते पाहू शकतात, अतिशय कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनलेली आहे. हे पहा, खूपच मऊ झाले. तर तुम्हाला घाई गडबड असेल तर गरम पाण्यामध्ये तुम्ही एक तास डाळ भिजवली तरीसुद्धा चालू शकेल किंवा रात्रीच भिजवली तरी अतिउत्तम. म्हणजे सकाळी तुम्ही मुलांना टिफिनसाठी ही झटपट इडली देऊ शकतात. याच्यासोबत चटणी वगैरे काही देण्याची गरजसुद्धा नाही, कारण आपण याच्यामध्ये मिरची अद्रक टाकले, त्यामुळे अतिशय स्वादिष्ट चविष्ट अशा या इडल्या लागतात किंवा सॉससोबत दिले तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्हाला वेळ असेल तर आपण जी रेग्युलर चटणी बनवतो हिरवी नारळाची, ती बनवून दिली तरीसुद्धा चालेल. तर बाकीचे सुद्धा सर्व इडल्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात अतिशय क्लीन असे इडली पात्र आहेत, अजिबात इडल्या चिकटलेल्या नाही आहेत. तर सर्व इडल्या मी ते काढून घेतलेत. दिसत आहेत ना एकदम भन्नाट. तर कशा वाटल्या तुम्हाला या मुगडाळीच्या इडल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुम्ही जर अशी मुगडाळीची इडली केव्हा बनवली नसेल तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. शंभर टक्के मी गॅरंटी देते परफेक्टच इडली बनणार, अजिबात चुकत नाही. तुम्हाला जर काही समजलं नसेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय. तर आता बनवूया आपण इडलीचा दुसरा पदार्थ. चला रेसिपी बनवू. पटकन होणारी इडली बनवतोय, ते पण एकदम व्हेजिटेबल इडली. तर भरपूर अशा भाज्या टाकून याच्यामध्ये आपण इडली बनवतोय फोडणीची. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर रोज रोज आपल्याला नाश्त्याला काय बनवायचा हा तर नेहमी प्रश्न बायकांना पडलेलाच असतो. तर अशी ही झटपट होणारी तुम्ही इडली बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. अतिशय जाळीदार, मऊ, लुसलुशीत अशी ही इडली बनते आणि जास्त काही साहित्य लागत नाही. आपण याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर ही हेल्दी अशी इडली बनते. तर चला वेळ न घालवता आपण इडली बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक पेला रवा टाकून घेते. तर याच पेल्याने आणखीन एक पेला मी रवा टाकते, म्हणजे एकूण मी दोन पेले रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आहे, मोठा जाड रवा असेल तरीसुद्धा चालेल. आता इथे हे दही आंबट आहे त्यामुळे मी अर्धा पेला घेतला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश ताजं दही असेल तर पाऊण पेला घेतलं तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकूया. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण रवा किती पाणी ॲब्झॉर्ब करतो त्यानुसार आपण इथे पाणी टाकून घेऊया. तर अगोदर मी ते एक पेला पाणी टाकून घेतले. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. तर दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आणखीन थोडंसं मी पाणी टाकून घेतले. परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर रव्याची इडली असल्यामुळे झटपट होते आणि खायलासुद्धा अतिशय स्वादिष्ट या इडल्या लागतात. आपण याला फोडणी करून ही इडली बनवून घेणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की कितीही मस्त इडली बनते. तर आपण दही रवा चांगला मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनिटांसाठी मुरू देऊया. तोपर्यंत आपण फोडणी करूया. तर इथे मी कांदा, गाजर, शिमला मिर्च आणि टमॅटो घेतल्या. तर टमॅटोमधल्या बिया काढून घेतल्यात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते भाज्या भाज्या टाकू शकतात किंवा तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे सुद्धा इथे भाज्या टाकून घ्या. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे आणि मग जिरे टाकायचे पाव चमचा. मोहरी जिरे चांगले तडतडले की कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत. आपण कढीपत्ता बऱ्याच वेळेस काढून टाकतो, असा तोडून टाकला सगळेजण खातात आणि मग कढीपत्ता काढूनही टाकता येत नाही आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप चांगला असतो तो.
तर आता आपण इथे बाकीच्या सर्व भाज्या कापून घेतल्यात, त्या टाकून घेऊयात आणि परतवून घेऊयात. तर आपल्याला खूप वेळ ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या नाही आहेत. दोन ते तीन मिनिट ह्या भाज्या आपल्याला फक्त परतवून घ्यायच्या आहेत. तर बऱ्याच वेळेस असं होतं की मुलं भाज्या खायला नको म्हणतात, त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ जर करून दिले तर ते नक्की आवडीने खातील. तर जर भाज्या ते खात नसतील तर अशा पद्धतीने इडली बनवून पहा, त्यामधल्या भाज्या बरोबर त्यांच्या पोटात जातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही. तर इथे आता दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या त्या टाकून घेतल्यात. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर खूप कमी टाका आणि मोठ्यांसाठी बनवत असाल तर त्यांच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते तिखट कमी जास्त करू शकतात. तर इथे दोन ते तीन मिनिट मी भाज्या चांगल्या परतवून घेतल्यात. गॅस बंद करूया आणि ही भाजी प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपला रवासुद्धा चांगला मुरला गेला आहे. तर भाजीसुद्धा थंड झाली आहे इकडे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. तर रवा चांगला फुलला आहे, याच्यामधलं सर्व पाणी आटून गेले, रव्याने चांगलं हे पाणी शोषून घेतले, ते पाहू शकतात. हे पहा. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर आणखीन मी ते पाऊण पेला पाणी टाकून घेतले. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी कमी जास्त होऊ शकतं, लागेल तसं आपण याच्यात पाणी टाकायचे. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तर कोणता कोणता रवा जास्त पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो तर कोणता रवा कमी पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो. तर आणखीन हे मिश्रण मला घट्ट वाटते, त्यामुळे मी दोन ते तीन चमचे याच्यामध्ये पाणी आणखीन टाकून घेतले आणि परत एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेते. तर तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, मीडियम असं आपल्याला हे इडलीचं बॅटर हवं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सैलसर रसरशीत असं हे मिश्रण आपल्याला पाहिजे. तर मिश्रण परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं नाही, त्या अंदाजाने आपण इथे मीठ टाकून घेऊयात आणि नंतर या भाज्या थंड झाल्या त्यासुद्धा टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर फोडणीमध्ये उडदाची डाळ थोडीशी आणि चणा डाळसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही या मिश्रणापासून फक्त इडलीच नाही तर उत्तप्पा म्हणजे उत्तप्पम जे बोलतात ते सुद्धा बनवू शकतात, आप्पे बनवू शकतात. तर अशा पद्धतीचं आपलं हे इडलीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण सर्व मी इथे वापरणार नाही, तर जेवढ्या मला आत्ता इडल्या बनवायच्या आहेत तेवढंच हे मिश्रण मी इथे काढून घेते आणि बाकीचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवते.
तर हे मिश्रण आपण सोडा टाकण्याच्या अगोदर बाजूला काढून ठेवले. जेव्हा आपल्याला त्याची इडली बनवायची आहे त्यावेळेस त्यामध्ये सोडा टाकून आपण थोड्या वेळाने ती इडली बनवून घेणार आहोत. तर आपण इथे सोडा टाकण्याच्या अगोदर इडलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचे. तर ही प्रोसेस आपल्याला सोडा टाकण्याच्या अगोदर करायची आहे, म्हणजे पटकन आपल्याला इडलीचे बॅटर याच्यामध्ये टाकून इडली स्टीम करता येते. अगोदरच ही सर्व तयारी करायची आहे. तर इथे दोन्ही पात्रांना मी इडलीच्या तेल लावून घेतले आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतले. पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असलं की इडली पटकन शिजली जाते आणि चांगली जाळीदार बनते. तर या टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे इडली मऊ लुसलुशीत जाळीदारसुद्धा बनेल. आता आपण या मिश्रणामध्ये इनोचं एक पॅकेट टाकून घेऊयात. हवं असेल तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. आता याच्यावरती एक चमचा एवढं पाणी टाकूया आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इनो लगेचच ॲक्टिवेट होतो. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि इडलीच्या पात्रामध्ये हे मिश्रण आपण भरून घेणार आहोत. तर ही प्रोसेस पटकन करायची आहे. आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊया आणि स्टीम करून घेऊयात. तर ते मी पाणी ठेवलेलं तापण्यासाठी पाणीसुद्धा भरपूर गरम झाले. लगेच आपण आता हे इडली भरून घेऊया. त्यामुळेच इडलीच्या पात्रांना अगोदरच तेल लावायचं आणि पाणीसुद्धा कडकडीत गरम करण्यासाठी ठेवायची, म्हणजे आपली घाई गडबड होत नाही. तर आता आपण इथे इडलीच्या साच्यामध्ये एक एक पळी एवढं मिश्रण टाकून घेऊयात. खूप गच्च भरायचं नाही, नाहीतर ते शिजताना मग बाहेर येतं आणि इडली एकमेकांना चिकटल्या जातात, कारण या आणखीन शिजताना त्या फुगल्या जातात, त्यामुळे थोडंसं कमीच भरायचं. तर इडलीच्या पात्रामध्ये हे मिश्रण भरून आपण आता स्टीम करायला ठेवूयात. तर मीडियम गॅसची फ्लेम करायची आहे आणि पंधरा मिनिट ही इडली स्टीम करून घ्यायची. तर झाकण लावले. आता पंधरा मिनिट आपण ही इडली स्टीम करूया आणि नंतर काढून घेऊयात. तर पंधरा मिनिटानंतर आपण याचं झाकण काढून घेतले, गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकतात इडल्या किती चांगल्या फुगलेल्या आहेत. तर हे मी इडली पात्र बाहेर काढून घेते. तर इडली व्यवस्थित स्टीम झाली आहे, अजिबात ओलसर नाही आहे किंवा हाताला चिकट वगैरे लागत नाही आहे. तर इडली थंड झाली की आपण चमच्याच्या मदतीने अशी काढून घेऊयात. तर ज्या चमच्याला थोडीशी अशी धार असते, टोकदार चमचा असतो ना, त्याने काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ती निघली जाते. तर पाहू शकतात परफेक्ट अशी इडली शिजलेली आहे आणि हलक्या फुलक्या ह्या इडल्या बनलेल्या आहेत आणि जाळीसुद्धा अतिशय भन्नाट पडली आहे. तुम्हाला मी आणखीन बाकीच्या सुद्धा इडल्या काढून दाखवते. हे पहा, अजिबात इडली पात्राला ही इडली चिकटलेली नाही आहे किंवा तुटत नाही आहे, ओलसर नाही आहे, परफेक्ट अशी ही इडली बनलेली आहे. तर बाकीच्या सुद्धा राहिलेल्या आपण इडल्या अशाच काढून घेऊयात. तर मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या आपल्या इथे बनलेल्या आहेत आणि भाज्यासुद्धा मस्त दिसत आहेत.
तर राहिलेल्या सुद्धा सर्व इडल्या आपण अशाच काढून घेऊयात. तर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये या इडल्या तयार होतात. फक्त भाज्या कापण्यासाठी पाच मिनिट जातात, बाकी लगेचच ही इडली बनवून तयार होते. तर बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या मी इथे काढून घेतलेत. तर हे पहा, आहे की नाही झटपट पोटभरीची इडली तयार आणि खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. तर नक्की एकदा ट्राय करा आणि याला काही साहित्य लागत नाही. तुम्ही जर अशी केव्हा इडली बनवली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही व्हेजिटेबल इडली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आता बनवूया आपण इडलीचा तिसरा पदार्थ मसाला बटाटा इडली. तर चला बनवायला सुरुवात करूया. आज आपण इडली बनवतोय, पण ही साधी नॉर्मल इडली बनवतो तशी नाही आहे. तर आपण इथे मसाला बटाटा इडली बनवतोय स्टफिंग करून, एकदम टेस्टी बनते. तर नेहमी नेहमी आपल्याला साधी इडली, चटणी किंवा डोसा खाऊन कंटाळा येतो, हो की नाही? तर अशा पद्धतीने ही टेस्टी इडली बनवून पहा. एकदा बनवायला तर पाहिजेच, एवढी टेस्टी लागते की तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर करून पहा. आणि आपण घरात असणाऱ्या साहित्यात बनवतोय, अगदी पंधरा मिनिटात हा नाश्ता तयार होतो. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये आपण दीड पेला रवा टाकून घेऊया. तर जाड बारीक कोणताही रवा वापरू शकतात. तर दीड पेला रवा टाकून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण अर्धा पेला दही टाकून घेऊयात. तर दही सर्व आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यात पाणी टाकूया. तर पाणी आपण एक पेला पाणी टाकूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर पाणी कमी जास्त होऊ शकतं, रवा पाणी किती ॲब्झॉर्ब करतो त्यानुसार पाणी इथं तुम्ही वापरू शकतात. तर दही, रवा आणि पाणी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवायचे मुरण्यासाठी, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तोपर्यंत आपण इडलीच्या आतमध्ये स्टफिंग करण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले, याला झाकण ठेवूया आणि भाजी बनवूस तोपर्यंत हे असंच बाजूला ठेवूयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. आता आपण इथे बटाट्याची भाजी बनवतोय. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मग पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले फुलले की याच्यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात आणि बारीक चिरून घेतलेला एक कांदा घेतला आहे छोटा, तो सुद्धा टाकून घेऊया. तिखट तुमच्या मुलांना किती आवडतं त्यानुसार इथे कमी जास्त करू शकतात. आता हे चांगलं परतवून घेऊयात.
तर कांदा हलकासा सोनेरी रंगावरती ब्राऊन झाला की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर ही भाजी बनवायला अजिबात वेळ लागत नाही. बटाटे शिजवून घेतले की पटकन भाजी बनवून होते, त्यामुळे अगोदरच बटाटे शिजवून ठेवू शकतात. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि पाव चमचा धना पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण दोन मीडियम आकाराचे बटाटे शिजवून साल काढून हाताने थोडेसे मॅश करून घेतलेत. हे सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूयात. तर झटपट आपली इथे बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन मसाले टाकू शकता. जेवढी भाजी तुम्हाला चटपटीत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे मसाले वापरू शकतात. पण लहान मुलांसाठी करत असाल तर अशी साधी सिंपलसुद्धा बनवू शकतात. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि हे भाजी आता मिक्स करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये लगेच काढून घ्यायची. अशीच कढईमध्ये ठेवली तर ती खूप ओलसर होते, त्यामुळे भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड होऊ द्यायची. तर भाजी थंड होते, भाजी बनवेपर्यंत आपलं इथे मिश्रणसुद्धा चांगलं भिजलेलं आहे रव्याचं. आता सगळ्यात अगोदर आपण इडली पात्राला तेल लावून घ्यायचे आणि बाजूला पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचे. तर इडली स्टीम करण्याच्या अगोदरच पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असेल ना तर इडलीला लगेचच वाफ मिळते आणि इडली चांगली जाळीदार बनते, हलकी फुलकी होते आणि चांगली स्टीम होते. त्यामुळे अगोदर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आणि इडली पात्रालासुद्धा तेल लावून घ्यायचं. तर ही प्रोसेस आपल्याला रव्याच्या मिश्रणामध्ये इनो टाकण्याच्या अगोदरच करून ठेवायची, म्हणजे नंतर आपल्याला पटकन याची तयारी करता येते. तर रवासुद्धा इथे चांगला फुललेला आहे, हे पहा. तर रवा चांगला भिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेऊयात. हे मिश्रण खूप आपल्याला घट्ट वाटतंय, तर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे मिश्रण परत एकदा मिक्स करून घेते. तर रवा व्यवस्थित भिजला गेला आहे, तर परत एकदा हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आणखीन थोडं मी पाणी टाकून घेते आणि सैलसर असं आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. जसं इडलीचं मिश्रण असताना सेम तसंच, खूप पातळ करायचं नाही. इडलीचं मिश्रण खूप पातळ नसतं, तर थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदम पाणी टाकलं तरी मिश्रण खूप पातळ होईल, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आपल्याला हे सैलसर असं मिश्रण बनवून घ्यायचे. तर व्यवस्थित हे चांगलं मी मिक्स करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण भिजवून घ्यायची, याची थिकनेस अशी ठेवायची आहे.
तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसं हे हलवून घ्यायचं, खूप जास्त हलवायचं नाही. त्यामुळे काय होतं की यामध्ये जे एअर तयार झालेले असतात ना ते कमी होतात आणि इडलीला मग जाळी चांगली पडत नाही. त्यामुळे मीठ टाकलं की थोडंसं हलवून घ्यायचं. तर इकडे आपलं पाणीसुद्धा गरम होतंय. तर आता आपण या मिश्रणामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेऊयात. इनोच्या ऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा पाव चमचा याच्यामध्ये टाकू शकतात. इनोवरती एक चमचा पाणी टाकायचं आणि पटकन हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तर खूप वेळ आता वाया घालवायचा नाही, पटकन ही प्रोसेस करायची. इनो टाकला की लगेचच हे हलवून घ्यायचं आणि लगेच आपण हे इडलीचं मिश्रण इडली पात्रात भरायला घेऊया. तर अशी या मिश्रणाची थिकनेस ठेवायची आहे. तर मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालं आहे आणि इथे बटाट्याची भाजीसुद्धा थंड झाली. तर आता लगेचच आपण इडली स्टीम करायला ठेवूया. तर सगळ्यात अगोदर आपण इडली पात्राला तेल लावून घेतले, त्यामध्ये दोन चमचे हे मिश्रण टाकून घ्यायचे. तर लगेचच गच्च भरायचं नाही, दोन चमचेच फक्त आपल्याला तळाशी हे मिश्रण टाकून घ्यायचे आणि याच्यावरती बटाट्याच्या मिश्रणाचं असं गोल टिक्की थोडी छोटी बनवायची हाताने. तर एक एक चमचा एवढं मिश्रण घ्यायचं आणि हाताने असं थोडंसं चपटं करायचं आणि या मिश्रणावरती ठेवून घ्यायचं. किंवा तुम्ही सगळ्यात अगोदर याचे छोट्या छोट्या बटाट्याच्या टिक्कीसुद्धा बनवून घेऊ शकता. तर सर्व आपण या मिश्रणावरती असे बटाट्याचे थोडे थोडे मिश्रण ठेवून घेणार आहोत. तर एक एक चमचा एवढे मिश्रण ठेवायचं. आता वरून याला आपण कोटिंग करून घेऊयात. तर बटाट्यावरती एक दीड चमचा मिश्रण परत व्यवस्थित टाकून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ह्या बटाटा स्टफ होईल. तर सर्व बटाट्यावरती आपण हे इडलीचं मिश्रण ठेवून घेऊयात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित याला कोटिंग करायचे. तर बटाट्यावरती सर्व बाजूने आपण हे मिश्रण टाकून व्यवस्थित कोटिंग करून घेतले. तर बाकीचे सुद्धा आपण मिश्रण असंच या साच्यामध्ये भरून घेणार आहोत. तर तर इथे मी दोन्ही इडली पात्रामध्ये ही स्टफ इडली करून घेतली. आता आपण शिजण्यासाठी ठेवूया. तर पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन्ही इडलीचे साचे ठेवून घेऊयात आणि हे इडली आपण पंधरा मिनिट शिजवून घेऊया. तर पंधरा मिनिटामध्ये परफेक्ट अशी इडली बनते. तसं तर ही इडली बनायला अजिबात वेळ लागत नाही, दहा ते बारा मिनिटामध्ये होते. पण तुम्हाला जर ओलसर वाटत असेल तर आणखीन पाच मिनिट शिजवून घ्या. तर आता इथे मी बारा ते तेरा मिनिट ही इडली चांगली शिजवून घेतली आहे. आता आपण याचं झाकण काढून पाहूयात. वाव, मस्त अशी इडली फुगलेली आहे, जबरदस्त इडली बनली आहे. आता आपण हे इडली पात्र बाहेर काढूया आणि थोडा वेळ इडली थंड होऊ देऊया.
तर इथे ही इडली थोडीशी थंड झाली, पण आणखी याच्यामधून वाफा निघत आहेत. तर तुम्हाला इथे मी हाताने टच करून दाखवते. हे पहा, अजिबात चिकट चिवट ओलसर इडली नाही आहे, व्यवस्थित शिजली गेली आहे. तर थोडी थंड झाली की आता आपण ही इडली काढून घेऊयात. तर एखाद्या चमच्याला थोडीशी धार असेल ना, असा टोकदार चमचा असतो, त्याने ही इडली काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित निघली जाते. तरी पहा, एकदम भन्नाट अशी याला जाळी पडली आहे आणि खूप सॉफ्ट झाली आहे, स्पॉन्जी बनली आहे. तर जाळी तर जबरदस्त पडली आहे. तर इडली मऊ लुसलुशीत जाळीदार बनण्यासाठी ना मेन गोष्ट तर हीच आहे की इनो टाकला की लगेचच ती शिजण्यासाठी ठेवायची आणि पाणी चांगलं तापलेलं अगोदरच असायला हवं. जेव्हा आपण इडली पात्र त्या भांड्यामध्ये स्टीम करायला ठेवणार त्याच्या अगोदर पाणी कडकडीत गरम झालेलं असावं, म्हणजे इडलीला पटकन हीट मिळते आणि इडली चांगली जाळीदार बनते. तर बाकीच्यासुद्धा सर्व इडली आपण काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अजिबात इडली पात्राला हे मिश्रण चिकटलेलं नाही आहे, परफेक्ट अशा इडल्या निघलेल्या आहेत. तर हे पहा, तर बाकीच्यासुद्धा सर्व इडल्या मी अशाच काढून घेतलेत. तर आपण इथे रव्यापासून आणि बटाट्यापासून एकदम जबरदस्त असा नाश्ता बनवून घेतला आहे. तर तुम्हीसुद्धा घरच्या साहित्यात अशी ही इडली बनवू शकतात. नेहमी नेहमी तीच तीच इडली खाऊन कंटाळा आला असेल तर. तर तुम्हाला इथे मी एक कट करूनसुद्धा दाखवते. तर यामध्ये स्टफिंग भरल्यामुळे ना ही इडली अतिशय टेस्टी लागते. याच्यासोबत चटणी नसेल ना तरीसुद्धा चालेल, अशीच ही इडली खायला खूप चांगली लागते. तर हे पहा, आपण याच्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून घेतले. तर परफेक्ट अशी आपली पोटॅटो स्टफ इडली तयार आहे. तर तुम्ही हा पोटभरीचा हेल्दी पौष्टिक नाश्ता मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा सकाळी नाश्त्यासाठी किंवा अधूनमधून काहीतरी खावंसं वाटतं किंवा भूक छोटी मोठी लागते त्यावेळेसुद्धा बनवू शकता. तर नक्की एकदा ट्राय करून पहा केव्हा अशी इडली बनवली नसेल तर. आणि अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही शॉर्ट लाँग व्हिडिओ पाहू शकता. तर आपण याच्या अगोदरसुद्धा बऱ्याच अशा वेगवेगळ्या इडलीच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आपण भेटूया आता नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.